हं.
हे बाई, पावसानं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. एकतर सोयाबीनला भाव नाही, कस तरी आंब्याला थोडं आंबा आलं होतं ते बी वाऱ्या वादनात पडून गेलं. लेकरा बाळाली आंब तो तोंडचा घास या पावसानं काढून घेतला. याचं काय अनुदान येणार आहे आता आम्हाला? याची कंप्लेंट तरी आम्ही कोणाकडे करायची? हा सांगा बुवा आता तुम्हीच, कसं करायचं काय करायचं?
किती झाड आहे ती?
शंभर झाड आहे ती.
आता किती जण नुकसान झालं असं वाटतं तुम्हाला?
काय सगळंच काहीच राहिलं नाही आंब्याला, सारं नुकसान खसा. हे बघा ना की तुम्ही काय सगळं पडलेलं इथं, एक आंबा राहिला नाही झाडाला.
मग काय शासनाकडे काय मागणी आहे का तुमची, का नाही?
काय शासन आम्हाला मदत करणार आहे आता? सोयाबीनला भाव आता ते सोयाबीनचा सगळा भाव कमी करून टाकला. सोयाबीनला भाव नाही, कशालाच भाव नाही, कुण्याच पिकाला भाव नाही.